जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. गुरुचरित्र सार. ज्या भक्तांना काही कारणामुळे गुरुचरित्र पारायण करणे जमत नाही त्यांनी रोज हा श्लोक वाचा आणि म्हणा, ऐका. या श्लोकामध्ये संपूर्ण 52 अध्यायाचं उच्चारण केले आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुरामही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तारी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनात करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादी यती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत पिशाच वृत्ती धारण करिता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविली भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती करंजनगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरिले तुम्हीच ना. मोजी बंधने वेदवदोनी जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्था गमले तुम्हीच ना. माधव अरण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुवाची व्यथा हरुनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रादिदला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्ररक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जेव्हा वेद पाठी केला सजीव करुणी गुरु तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबर ही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्मा मुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता माध्यानही मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुभविले फुलविले शुष्का काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदिनमा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कृमसी ग्रामी तुम्हीच ना.
अगणित दिदले धान्य कापुनी शूद्रासीच गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णिते तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिली तुम्हीच ना. भास्कर हस्ते 4 सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना. नैमिष्य मात्रे तंतुक नेला श्रीशैल्याशी तुम्हीच ना. सायन देवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. 60 वर्षी वांजेशी दिदले कन्या पुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवून धर्म कथियेला तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवूनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळीवनीचा बहाना करुनी गाणगापूर स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवूनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठाबाईचा दास मुडपरी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. श्री स्वामी समर्थ.